कोकणातील मालवण नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय आरोप प्रत्यारोप तीव्र झालेत. मालवण सध्या चर्चेत आलंय. मालवण हा खरं तर राणे यांचा बालेकिल्ला. नितेश राणे या मतदारसंघाचे आमदार आहेत. पण याच नगर परिषदेमध्ये राणे कुटुंबात दुफळी निर्माण झाली आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिल्पा खोत यांनी एका जाहीर सभेत निलेश राणे यांची ऑडिओ क्लिप ऐकून खळबळ उडवून दिली. काय आहे त्या ऑडिओ क्लिपमध्ये? आणि सध्या या निवडणुकीमुळे दोन वेगवेगळ्या पक्षात असलेले सख्खे भाऊ आमने सामने आल्याचं पाहायला मिळते. पण असं काय झालंय की राणे यांच्यात भाऊबंदकी झाली? शिल्पा खोत यांनी नेमकं काय ऐकवलंय? त्या कोण आहेत? नेमकं काय घडलंय? या सर्व घडामोडीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. मालवण नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजप, शिंदे सेना आणि ठाकरे सेना यांच्यात मोठी चुरस आहे. तर भाजप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिल्पा खोत यांचं जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा आरोप करत आमदार निलेश राणे यांनी खळबळ उडवून दिली. मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाकडून शिल्पा खोत या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत आणि या प्रकरणाबाबत आमदार निलेश राणे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना याबाबतचे पुरावे सादर केले. मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाकडून शिल्पा खोत या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीसाठी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला अर्ज भरताना सादर करताना त्यांनी कुणबी प्रमाणपत्र दाखल केलं होतं. परंतु शिल्पा खोत या पूर्वाश्रमीच्या शिल्पा परब आहेत. त्यांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर त्यांची जात हिंदू मराठा अशी आहे. त्यांचे वडील तसेच त्यांच्या वडिलांच्या शाळा दाखल्यावर हिंदू मराठा अशीच जातीची नोंद आहे. मग ही कुणबी प्रमाणपत्राची भानगड आली कुठून? सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्या मराठा होत्या, त्यानंतर अचानक ओबीसी कशा झाल्या? असं म्हणत राणेंनी सांगितलं की मराठा आंदोलनाच्या काळात खोत या एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देणाऱ्यांमध्ये पुढे होत्या. शिल्पा खोत यांच्या पतीनं हे सर्व कांड केला असल्याचा आरोप निलेश राणे यांचा आहे. आमदार निलेश राणे यांच्या गौप्यस्फोटामुळे मग मालवणात खळबळ उडाली आणि आता शिल्पा खोत यांनी राणे यांना जोरदार प्रत्युत्तर दिले आणि याच आरोपाला प्रत्युत्तर देण्यासाठी शिल्पा खोत यांनी राणे अर्थात निलेश राणे यांच्याशी झालेल्या संवादाची ऑडिओ क्लिप सादर केली आहे. या क्लिपमध्ये राणे हे शिल्पा खोत यांना शिवसेनेकडून त्या नगराध्यक्ष पदासाठी योग्य उमेदवार आहेत असं बोलल्याचं ऐकायला मिळते. आणि यावेळी मग खोत म्हणाल्या, म्हणजे ही ऑडिओ क्लिप ऐकून झाली, यानंतर खोत म्हणाल्या, भारतीय जनता पक्षाने दिलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा सन्मान मी करते. विकासाच्या जबाबदारीची जाणीव ठेवून हा सन्मान मी स्वीकारला असून गेल्या काही दिवसात माझ्या जातीवर, कुटुंबावर केले जाणारे अन्यायकारक प्रश्न आणि एक स्त्री म्हणून पुढे आली की एखादी स्त्री पुढे आली की तिच्यावर होणाऱ्या आरोपांचा मारा मनाला वेदना देणार आहे. मला यापूर्वी निलेश राणे यांनी शिवसेनेतून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची ऑफर दिली होती, मग मी त्यावेळी योग्य होती आणि मग आता अयोग्य कशी, असं बोलताना राणे यांच्याशी जो फोन झाला होता त्यांचा ती जी ऑडिओ क्लिप होती ती त्यांनी ऐकून दाखवली, ज्यात मी उल्लेख केला मगाशी त्याप्रमाणे नगराध्यक्ष पदासाठी त्या योग्य उमेदवार आहेत असं निलेश राणे म्हणालेत. आता निलेश राणे यांनीही मग यावर स्पष्टीकरण दिलं. या सगळ्यावर स्पष्टीकरण देताना निलेश राणे म्हणाले, त्यांनी एक नोव्हेंबर पूर्वी शिल्पा खोत यांच्याशी संपर्क साधला होता. त्यावेळी त्यांना खोत यांच्याकडे ओबीसीचे वैध प्रमाणपत्र नसल्याचं समजलं. मग एक नोव्हेंबर नंतर आपण त्यांना कोणताही फोन केला नसल्याचा दावा निलेश राणेंनी केला. त्यामुळं खोत आणि भाजप जनतेची फसवणूक करत आहेत आणि या खोट्या प्रकरणात भाजप नेते किंवा कोणत्याही पालकमंत्र्यांची मदत नाही असं सांगून आपले बंधू नितेश राणे यांना सेफ केले हे विसरून चालणार नाही. आता अर्ज छाननीत जेव्हा खोत यांच्या अर्जावर आक्षेप आला तेव्हा हे प्रकरण निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अखत्यारीत नाही असं सांगितलं गेलं आणि मग याच विरोधात शिवसेनेनं कोल्हापूर खंडपीठात रिट याचिका दाखल केली. तर दुसरीकडे आपण समाजसेविका आहे, आपण लोकांच्या कामासाठी नेहमी अग्रेसर असतो, यासाठी आपला विजय निश्चित आहे असा दावा शिल्पा खोत करतायत. त्यामुळे विरोधकांना आपला पराभव समोर दिसत असून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि म्हणूनच ते अशा प्रकारचे आरोप करतायत असंही शिल्पा खोत म्हणाले. खरं तर मतदानासाठी काहीच दिवस शिल्लक राहिलेत आणि याच वेळी आमदार निलेश राणे यांनी केलेले वक्तव्य चुकीचं असल्याचं शिल्पा खोत म्हणतायत. त्यांनी ऑडिओ क्लिप दाखवली, त्यावर आता निलेश राणेंनी प्रत्युत्तरही दिले. पण या सगळ्या गदारोळात थेट राणे यांची पोलखोल करणाऱ्या खोत नेमके कोण आहेत अशी चर्चा रंगू लागली. चला त्याबद्दल आपण बोलूयात. शिल्पा खोत या मालवण नगरपरिषद निवडणुकीत भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनी समाजसेविका म्हणून अनेक कामं केलेत. खोत यांनी रक्तदान, देहदान, अवयवदान, रग्णमित्र म्हणून संस्थेच्या उद्देशाशी निगडीत दिलेलं योगदान लक्षात घेऊन त्यांचा Bombay blood group organisation Tasgaon Sangli या संस्थेनं गौरवही केला होता. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त येथील स्नेहल भगिनी मंडळातर्फे घेण्यात आलेल्या या स्पर्धेत एका स्पर्धेत शिल्पा यतीन खोत यांनी मालवण सौभाग्यवतीचा बहुमानही पटकावला होता. त्या मालवण नगर परिषदेचे माजी नगरसेवक यतीन खोत यांच्या पत्नी आहेत. पूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते नगरसेवक होते. नंतर त्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यांनी माजी बांधकाम सभापती म्हणून देखील काम पाहिले. शिल्पा खोत या आपल्या पतीसह अनेक सामाजिक आणि सामुदायिक उपक्रमामध्ये सहभागी असतात. शिल्पा खोत यांनी यतीन खोत मित्रमंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवलेत. त्यांनी मालवण नगरी परिषद क्षेत्रातील समस्यांवर अनेक आंदोलनं केलेत. मालवणमधील पर्यटनाचं महत्त्वाचं ठिकाण असलेल्या रॉक गार्डन येथे वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे संध्याकाळी गार्डनमध्ये अंधार पडत होता. मग खोत यांनी पालिका प्रशासनाला तातडीने या गंभीर समस्येकडे लक्ष द्यायला लावलं. रॉक गार्डन मधील वीज पुरवठा पूर्ववत करण्याची मागणी केली. तो झाला नाही तर आंदोलन करू असा इशाराही दिला आणि मग त्यानंतर प्रशासनानं या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत केला असल्याचं त्यांचं कार्यकर्त्यांचं मत आहे.
डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये मालवण येथील ओझर हायस्कूलच्या मागच्या बाजूला शेलटी माळ रानावर मोठ्या प्रमाणात आग लागली. याबाबत माहिती मिळताच माजी बांधकाम सभापती यतीन खोत अर्थात शिल्पा खोत यांचे पती आणि सामाजिक कार्यकर्ता शिल्पा खोत यांनी मालवण नगरपरिषद अग्निशमन यंत्रणेस माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन यंत्रणा, पालिका कर्मचारी, फायर बुलेट रवाना झाले. स्थानिक ग्रामस्थ, पालिका कर्मचारी, अग्निशमन यंत्रणा यांच्या मदतीने अथक प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. याचबरोबर अनेक आंदोलनं त्यांनी केलीत आणि यामुळे त्या प्रसिद्ध आहेत, चर्चेत आहेत आणि म्हणूनच या सगळ्या कारणामुळे, या सगळ्या घडामोडींमुळे, समाजसेवेच्या आवडीमुळे, त्यांच्या कार्यामुळे भाजपनं त्यांना नगराध्यक्ष पदाची संधी दिल्याचं बोललं जाते. खरं तर खोत यांनी आपल्या भाषणात निलेश राणे यांची एक कथित ऑडिओ क्लिप ऐकवली. या क्लिपमध्ये राणे यांनी पूर्वी त्यांना नगराध्यक्ष पदाची ऑफर दिल्याचा दावा करण्यात आलाय. आता मालवण निवडणुकीच्या तोंडावर मालवण नगर परिषदेची निवडणूक या ऑडिओ क्लिपमुळे असू दे किंवा जी धाड पडली आणि नुकताच एक व्हिडिओ निलेश राणेंचा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, पैसे वाटप केले जात आहेत भाजपकडून असा आरोप होतोय, या सगळ्यामुळे मालवणची नगर परिषद चांगले चर्चेत आले आणि यात शिल्पा खोत याही मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेत. त्यामुळे राणे यांना भिडणारी शिल्पा खोत नेमकी वाघीण कोण आहे अशी चर्चा होत होती, याविषयी आम्ही तुम्हाला सांगितलंच. पण मालवण नगर परिषदेत जे काय सुरू आहे याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.